नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीची कटिंग करूया. तर सुरुवातीला काय करायचं, डबल पेपर घ्यायचं आहे, जेणेकरून एका साईडला फोल्ड असेल अशी. ओके, एका साईडला फोल्ड आणि दुसऱ्या पण बाजू, जी घडीची बाजू आहे ती माझ्या साईडने, त्याच साईडने आपल्याला टाकायची उंची. तर उंची ब्लाऊजची किती आहे, 5.5. तर तुम्ही अस्तरचं शिवत असाल तर त्याच्यात तुम्ही अर्धा इंच किंवा पाऊण इंच मिळवू शकता. ओके, जर विदाऊट अस्तरचं असेल तर त्याच्यात तुम्हाला 1.5 इंच मिळवावं लागेल. तर इथं टाकायचं आपल्याला बाहीची घडी. घडी जी काही छाती येईल ना त्याच्यातून अर्धा इंच मायनस करायचं किंवा जेवढं छाती आहे तेवढंच तुम्ही इथं माप टाकू शकता. ओके, तर इथं मी घेतलेलं आहे 9.5ची घडी. तिथून खाली 3 इंचावर एक मार्किंग करायचं, त्याच्यानंतर 2 इंच आतमध्ये घ्यायचं की जेवढं आपण शिलाई मार्जिन सोडू तेवढंच अंतर इथं घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडला 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं आणि त्याच्यानंतर आकार द्यायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की कशा पद्धतीने आकार द्यायचा आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा आकार द्यायचा आहे. हा झाला पाठीमागचा आकार. तर आता पुढचाही आकार लगेच देऊन घेऊया. तर मैत्रिणींनो, इथं व्यवस्थित लक्ष द्या की मी पुढचा आकार कशा पद्धतीने देते, सेम त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा देण्याचा प्रयत्न नक्कीच करा. आता तुम्हाला मी सांगते की या दोन जे आकार दिले ना, पण त्याच्यातलं अंतर हे किती पाहिजे, पाऊण इंच किंवा 1 इंचापर्यंत ते अंतर हे यायलाच पाहिजे. तर खाली आपल्याला टाकायचं आहे दंडघेरचं माप. दंडघेर म्हणजे डायरेक्ट आपण इथं फिटिंगचं माप टाकणार आहोत. तर फिटिंग आहे 6.5 आणि त्याच्यात शिलाई मार्जिन जेवढं आपण पेपर कटिंगमध्ये घेतो तेवढंच इथे घ्यायचं आहे, म्हणजे 2 इंच. ओके, तर तिथे एक तिरकसं रेष मारायचं आणि त्याच्यानंतर स्लीव्ज जसं आपण मार्किंग केलं आहे तसं कटिंग करायचं. पण कटिंग करताना लक्षात ठेवायचं की आपण स्टार्टिंगला पाठीमागच्या मुंड्यापासून कट करणार आहोत. ओके, तर अशा पद्धतीने पाठीमागचा मुंड्यापासून कट केलेला आहे. त्याच्यानंतर ते ओपन करायचं आणि पुढचाही आकार लगेच कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बाहीची कटिंग तुम्ही करू शकता. आणि याच्या आधी मी तुम्हाला 40 साईजची कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग खूप सोप्या पद्धतीत कटिंग दाखवलेले आहे, तेही तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.